सोलापूर: पावसाने जोर धरला, आज अन उद्याही 'यलो अलर्ट'. सोलापूर शहर व परिसरात परतीच्या पावसाने जोर धरला आहे. सोमवार दिनांक 23 सप्टेंबर रोजी पावसाने तुफान बॅटिंग केली. त्यामुळे पाऊस सुरू झाल्यानंतर काही मिनिटातच रस्त्यावरून पाणी जोराने वाहू लागले. पावसाचा जोर इतका होता की शहरातील काही ठिकाणी झाडे पडली. सोमवारी जोराचा पाऊस पडेल असे हवामान विभागाकडून सांगण्यात आले होते. सकाळपासून उकाडा जाणवू लागला. दुपारी कडक ऊन पडले. त्यानंतर उकाड्यात वाढ झाली. दुपारी 3 वाजून 15 मिनिटे यावेळेस या वाजण्याच्या सुमारास जोरदार पाऊस पडला. अर्ध्या तासापर्यंत पाऊस पडला. त्यानंतर पावसाने विश्रांती घेतली. दुपारी 4:30 वाजता पुन्हा पावसास सुरुवात झाली. रात्री उशिरापर्यंत मोठा पाऊस पडल्यानंतर थांबला. हवामान विभागाने सोलापूरला रात्री 7:30 ते 10:30 या 3 तासांसाठी रेड अलर्ट दिला होता. या दरम्यान जोरदार पाऊस पडला. मंगळवार दिनांक 24 सप्टेंबर व बुधवार दिनांक 25 सप्टेंबर रोजी देखील हवामान विभागाने येलो अलर्ट दिला आहे. त्यामुळे या 2 दिवसात जोरदार पावसाची शक्यता आहे. 26 सप्टेंबर रोजी कोणताही अलर्ट देण्यात आलेला नाही.